शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सोयाबीनवरती फवारणी घेणार आहोत आणि त्याच्यासाठी कोणतं औ रासायनिक औषध वापरलं पाहिजे आपण त्याविषयी आज आपल्या खास शेतकऱ्यांसाठी आपण एक नवीन व्हिडिओ घेणार आहोत. तर मित्रांनो, आपलं इकडं स सोयाबीनचा प्लॉट आहे आणि याच्यावरती आपण आज फवारणी घेणार आहोत. आणि आपण फवारणी घेताना आपण ब्लोअर ब्लोअर एस टी पीनं फवारणी घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे नळी पण अवेलेबल आहे आणि आपण गनच्या साहाय्यानं फवारणी करणार आहे आणि आपण औषध पण आणलेलं आहे. ब्लोअरमध्ये आपण औषध काढून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडं आपलं सोयाबीनची आता शेवटची टेप आहे आणि त्याच्यामध्ये असे शेंगा आपल्या प्रत्येक एका झाडासाठी अशी शेंग लागलेली, जवळ दीडशे ते दोनशे शेंगा लागलेले आहे आणि शेंग आता निब्बर पण झालेली, जवळजवळ पन्नास टक्के शेंग बांधलेली मित्रांनो. तर स सगळं असं पूर्ण झाडाला माल लागलेला आहे. तर आपल्याला त्यासाठी आता आळीची फवारणी घेणार आहोत आणि शेवटची फवारणी असल्यामुळं आपल्याला मार्केटमधून जवळजवळ कोराजन झालं, अजून दोन तीन प्रकारचे औषध असते, प्रोफेक्स सुपर किंवा सायपरमेथ्रिन, आपण या अशा प्रकारचे मार्केटमध्ये औषध पाहतो. त्याच्यामध्ये आपण आज आपल्या आळी फवारणीसाठी आज प्रोफेक्स सुपर आपण हे मार्केटमधून औषध आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घटक प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के असे त्याच्यात घटक आहे आणि स्पेशल आळीचं आहे मित्रांनो ते औषध. तर आपल्याला हे आळीसाठी जवळजवळ नव्याण्णव टक्के चांगलं काम करतं आणि त्याच्याबरोबर आपण हे वेट अँड सी, त्याच्यामध्ये मित्रांनो अमिनो ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड असतं, जेणेकरून जर एखादा आपल्या झाडावरती हिरवे पानं असतात आणि हिरवे पानात जे घट अन्नद्रव्य तयार करायचे त्यासाठी हे काम करतं आणि जे आपलं ह्युमिक असतं खाली मुळीसाठी एकदम मजबूत खोड ते बनवतं आणि अमिनो ॲसिड एकदम चकाकीसाठी आणि शेंग बनण्यासाठी चांगलं मदत होती. तर मित्रांनो, आपण आज याची फवारणी घेणार आहे. आपल्याला प्रत्येक वीस लिटर पाण्यासाठी जवळजवळ चाळीस एम एल आपल्याला प्रोफेक्स सुपर घ्यायचे आणि wet and seed wet and see हे आपल्याला चाळीस एम एल घ्यायचे आहे. तर आपण आज याच्यामध्ये फवारणी करता आपण आज याची फवारणी घेणार, शेवटची फवारणी. आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं तुम्ही कोराजन पण घ्या, पण मित्रांनो आपलं जे खर्चाचं बजेट असतं त्या हिशोबानं आपण फवारणी करायला पाहिजे. जर एखादा म्हणेल नाही नाही ते भारी औषध आहे ते हाणाच, रिझल्ट एकशे एक टक्का असतो मित्रांनो, पण आपल्याला बचत कशी करता येईल शेतकऱ्यांसाठी, शेतीच्या शेतीमध्ये बचत कशा प्रकारे करता येईल आपल्याला, त्या हिशोबानं आपण आपल्या हिशोबाने नियोजन केलं पाहिजे. तर मित्रांनो, इकडं तुम्ही पाहू शकता आपल्या जवळजवळ दोन एकरचा प्लॉट आहे सोयाबीनचा. आज आपण याच्यावरती फवारणी घेणार आहोत. पण हे आज कालून घेणार याच्यामध्ये आणि ही पॅकिंग आहे पूर्ण. मित्रांनो, आपल्याला हे पूर्ण ही अर्धा लिटरची बॉटल याच्यात टाकून द्यायची आहे.
आपण पाणी पण घेतलेलं आहे ब्लोअरमध्ये. आणि याचं मित्रांनो आपल्याला सहाशे एम एल घ्यायचं आहे आपल्याला, पंधरा टाक्यात औषध बनायचं आहे आपल्याला. तर आपलं हे ऐंशी एम एलचं झाकण आहे. आपण आता हे याच्याने ना आपल्याला सहाशे एम एल टाकायचं आहे. आपण याचे चार टाकलेले आणि पाच टाकणे आपल्याला, म्हणजे चारशे एम एल होईल. आठ पंचेचाळीस. आणि आपल्याकडे पन्नास एम एलचं पण आहे, चार टाकणार आहे, सहाशे एम एल होईल. दोन तीन चार. असं आपलं पूर्ण आता आपल्याला पूर्ण द्रावण मिक्स करून घेणं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रोफेक्स सुपरची बी ना आळीसाठी फवारणी घेऊ शकता आणि याचा जवळजवळ एकशे एक टक्का रिझल्ट चांगला आहे आणि आळीसाठी हे पूर्ण काम करतो व्यवस्थित. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला जर अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर इतरांना पण तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण औषध ते काढून घेतलेलं आहे पूर्ण, पण आता तुम्ही पाहू शकता आपल्या पायामध्ये साधा बूट आहे, पण आपल्याला साधा बूट घालून आपल्याला सोयाबीनमध्ये जायचं नाही. तर त्याच्यासाठी घ्यायची काळजी मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये सहज हा गम बूट उपलब्ध होतो, अडीचशे ते तीनशे रुपयाला बऱ्यापैकी चांगला शूज भेटतो. तर फवारणी करताना घ्यायची काळजी एवढीच आहे की आपल्याला फवारणी करताना हा हा बूट वापरायचा आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे की सध्या गरमट आणि थंड असल्यामुळे सोयाबीनमध्ये विषारी साप आढळतात, त्याविषयी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता आपण ग्रुपवरती, तुम्ही त्याच्यात पाहू शकता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही नक्की हा बूट वापरला पाहिजे फवारणी करताना आणि त्याच्यापासून आपल्याला जर काही भीती राहणार नाही, जेणेकरून आपल्या पायाला जर विषारी साप वगैरे असेल तर काय असतं आपल्याला त्याच्यापासून धोका निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो हा बूट नक्की वापरावा.